नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. पालीत रंगणार राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा दोन हजार चोवीस. प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानतर्फे नाट्यरसिक प्रेमींना पर्वणी. सिने अभिनेते, प्रसिद्ध नाट्य कलाकार यांची लाभणार उपस्थिती. माणुसकी आपुलकीने जपणारे व्यासपीठ म्हणून प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानने प्रचंड नावलौकिक मिळवले आहे. महाराष्ट्रातील होतकरू आणि प्रतिभावंत कलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देणाऱ्या प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने बुधवारी अठरा डिसेंबर रोजी राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा दोन हजार चोवीस बारावे वर्षाचे आयोजन करण्यात आले आहे. या एकांकिका स्पर्धेचे उद्घाटन सिने नाट्य अभिनेता वैभव मांगले यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी प्रकाशभाऊ देसाई यांच्या व विविध क्षेत्रातील मान्यवर, पाली नगर नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक यांच्या उपस्थितीत सुधागड तालुक्यातील नाट्य मंडळाचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. या स्पर्धा ग बा वडेर हायस्कूल रंगमंच पाली, तालुका सुधागड, जिल्हा रायगड बुधवार दिनांक अठरा डिसेंबर ते मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सायंकाळी सात वाजता पार पडणार आहे. रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी राज्यसभेचे खासदार धैर्यशील दादा पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती कार्यकारिणी मंडळाचे अध्यक्ष वेत्रवान गुरव, उपाध्यक्ष अभिजित चांदोरकर, सचिव शरद निकुंभ व अन्य पदाधिकाऱ्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. या एकांकिका स्पर्धा पाहण्यासाठी रसिक प्रेमींनी अधिकाधिक संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. मागील दहा वर्ष या संस्थेतर्फे राज्य व राज्याबाहेरून आलेल्या सर्व व्यावसायिक व होतकरू कलाकारांची योग्य व नीटनेटकी व्यवस्था केली जाते. राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेनिमित्त मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर सिने अभिनेते प्रशांत दामले व सिने नाट्य अभिनेत्री कविता मेढेकर यांच्या एका लग्नाची पुढची गोष्ट या खास प्रयोगाचे सादरीकरण होणार आहे. तर सायंकाळी सात वाजता पेण सुधागड रोहा मतदारसंघाचे आमदार रविशेठ पाटील यांचा विशेष सत्कार होणार आहे. बक्षीस समारंभ सिने अभिनेते प्रशांत दामले व सिने नाट्य अभिनेत्री कविता मेढेकर यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी वेत्रवान गुरव म्हणाले की दोन हजार आठला आम्ही नाट्य चळवळ सुरू केली. ग्रामीण भागातील नाट्य मंडळाचा गौरव करण्याची संकल्पना आमचे नेतृत्व सर्वेसर्वा प्रकाश भाऊ देसाई यांच्या माध्यमातून पुढे आली. दीडशे वर्षाहून अधिक काळ नाट्य चळवळ जिवंत ठेवणाऱ्या नाट्य मंडळाचा विशेष सत्कार आम्ही करणार आहोत.
या स्पर्धेत मोठमोठ्या नाट्यसंस्था, नामवंत कलाकार, अनेक महाविद्यालये या एकांकिका स्पर्धेत भाग घेतात. पालीतील नाट्यरसिक प्रेक्षक वर्ग यावेळी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहतो. यावर्षी सहाशे ऐंशीच्या वर नाट्य कलाकार या मंचावर अभिनय करताना दिसणार आहेत. या स्पर्धेचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे या मंचावर अभिनय करणारे कलाकार मोठ्या पडद्यावर पाहावयास मिळतात. नटवर्य प्रभाकर फणसीकर, गंगाराम गवाणकर, मकरंद अनासपुरे, प्रशांत दामले अशी मोठी प्रतिभावंत नाट्य कलाकार, ज्येष्ठ अभिनेते पालीत या मंचावर येऊन गेलेत. ही अभिमानास्पद बाब आहे, असे गुरव म्हणाले. बातमी व जाहिरातीसाठी रायगड प्रतिनिधी धम्मशील सावंत.
एकांकिकामध्ये म्हणजे एम डी कॉलेज, महर्षी दयानंद कॉलेज मोठं कॉलेज आहे. ऐंशी ऐंशी मुलं, आपण चार लोक परफॉर्म करताना आपल्याला काळजी वाटते, पण ऐंशी मुलं एकत्रित बांधणं आणि लोकांसमोर प्रेझेंटेशन करणं फार महत्त्वाचा भाग असतो आणि त्या दिग्दर्शकाची कमाल असते, लिखाणाची कमाल असते, तर ते आपण पालीकर चांगल्या प्रकारे अनुभवतो. तर अशी ही स्पर्धा आपण सलग बारा वर्ष, म्हणजे बारा सलग नाही म्हणणार, मध्ये कोविडमुळे थोडीशी गॅप पडली, त्याच्यामुळे आपण थोडीशी त्या स्पर्धेपासून दूर केली. पण दूर जाता जाता लोकांची एवढी प्रचंड मागणी यायला लागली की काहीतरी पालीकरांनी परत करावं. आणि स्वतः भाऊंकडे गेले, आमच्याकडे म्हणजे अभिजितकडे असेल, कॉलेजकडे असतील, सगळ्यांकडे लोकांची म्हणजे लोकांचीच मागणी होती काहीतरी तुम्ही करा. जरी तिला आर्थिक बाजू असली तरी लोकांची मागणी सुद्धा महत्त्वाची म्हणून भाऊंनी परत एकदा सांगितलं की आपल्याला यावर्षी नव्या जोमाने, नव्या जल्लोषाने आपण ही स्पर्धा करायची. मग स्पर्धा करायची ठरली, आम्ही एक महिन्यापासून त्या तयारीला लागलो. आम्हाला पण मला पण थोडीशी भीती होती, अरे बापरे सहा वर्षाची गॅप आहे, परत तो रुटीन तर तुटलेला आहे, परत होईल का? परंतु जेव्हा आता पूर्वी तर मी असं करायचो, आम्हाला सगळ्या कुरिअर्स यायच्या ह्याच्या इथून, म्हणजे लेंदी प्रोसिजर होती. पण आता सोशल मीडियामुळे ही प्रोसिजर हलकी झाली. पण ज्या दिवशी मी ॲडव्हर्टाईज म्हणजे सोशल मीडियावर टाकली त्या दिवशी भरभरून त्या पहिल्याच दिवशी मला वीस एक फोन आले की आम्ही स्पर्धा करतोय म्हणून. ह्या डिसेंबर महिना हा पूर्ण स्पर्धेचा महिना असतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. तर ह्या ह्याच्यातनं वेळ काढत आपल्याकडे ती सगळी स्पर्धेला मुलं येणार आहेत. आणि विशेष सांगायची कौतुकाची बाब म्हणजे पूर्णतः तीस एकांकिका आपल्या पूर्णतः फुल झालेल्या आहेत आणि ज्या एकांकिका आलेल्या आहेत त्या सगळ्या नामांकित आहेत.